हॅलो, नमस्ते, कसे आहात? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण आपले दुःखातनं मुक्ती कशी मिळवायची ह्याच्याबद्दल थोडंसं बोलूया. आता दुःख हे प्रत्येकालाच असते हो. चॅलेंजेस, प्रॉब्लेम्स, दुःख, असा कोणी माणूस नाही जगात ज्याला काही दुःख नाही असं. पण काही दुःख कसं अगदी मिनटभराला असतात, काही जरा जास्त वेळ जातील, एवढा फरक. आता सपोज मुलगा तुमचं चॉकलेट मागतो छोटा, तुम्ही दिला नाहीत, काय एक त्याला थोडा वेळ वाईट वाटेल, मग विसरून जात होतं. हेच आपल्या घरात कोणाचा मृत्यू झाला की आपण बरेच काळ ती गोष्ट आपले लक्षात राहते. असं कुठल्या गोष्टी आपल्याला काही लगेच निघून जातात काही. पण एक मी सांगू का, आपण का नाही कशाचं दुःख करायचं किंवा दुःख काय घ्यायचं हे आपल्या आपल्याला व्यवस्थित कळायला पाहिजे. कारणाशिवाय आपली एनर्जी सकर्स आहेत, आपले एनर्जी ओढून घेणारे आहेत, तिथे आपण आपली एनर्जी घालवायची नाही. फॉर एक्झाम्पल, अहो मी बघितले शाळेत असताना बायका मुलाचे एक आणि दोन मार्कासाठी येऊन भांडतात, दुसऱ्याचं पेपर काढून घेतात, कम्पेअर करून बघतात. हे करायचं का? एवढं करून शेवटी बोलण्यात काय तेव्हा गप्पा बसतात. हां, त्यामुळे कारणाशिवाय जिथे आपल्याला एवढं काही महत्त्वाचं नाही तिथे एक मार्क किंवा दोन मार्क, पण एवढेसाठी सुद्धा हे करतात. एवढं काही हो, चप्पल शिवायला देतात ते माणसाकडे बार्गेन करतात, त्याला मिळणार किती, एक दोन रुपये येतात, तेच सुद्धा बार्गेनिंग करतात. आताच आपण मोठे मॉलला गेलो, इकडे तिकडे गेलो, तिथे आपण बार्गेन करत नाही, ते सांगितलेला रेट देतो आणि घेतो. मग ते गरीब चप्पल शिवणाऱ्याकडे कशाला बार्गेन करायचं? त्यामुळे असे कष्ट करून मिळवणारे लोक आहेत का नाही, त्यांच्याकडे बिलकुल बार्गेन करायचं नाही. इवन भाजी घ्यायला मी जात होते तेव्हा शेतकरी भाजी विकायला बसायचं एक जागा आहे आणि व्यापारी बसायचं वेगळे आहे. मी शेतकऱ्यांकडनं काही भाजी घेताना कधीच बार्गेन करत नसे, कर करायचंच नाही. काय तो म्हणतो तेवढ्याला घ्यायचं.
तर हे व्यापारी बसतात, ते म्हणजे दुसरीकडनं घेऊन मधलं एक चेन आहे त्यांचं, मधलं प्रॉफिट खातात. त्यांच्याकडे मात्र मी बार्गेन करत होते. पण हे त्यामुळे आपण कुठे बार्गेन करायचं आणि कुठे बार्गेन करायचं नाही हे आपल्याला कळायला पाहिजे. का म्हणजे इथे उगीच कारणाशिवाय आपण आपली एनर्जी घालवतो. अहो, एक आणि दोन रुपयासाठी कशाला एनर्जी घालवायची? ह्याच्याशिवाय काही लोक का नाही, हे बघा, काही गोष्टी आपण बदलू शकत नाही, आपण जग बदलू शकत नाही. अहो, तिथे काय केवढे आवाजानं बडबडतात, सरकारनं अमुक केलं तमुक केलं, हे करायला नको होतं तर करायला. अहो, आपल्या हातात आहे काहीतरी? नाही आहे ना. मग तिथे आपली एनर्जी घालवायची नाही. अहो, आपण एनर्जी घालूया आपले बेडरूमचं बेडवरचं बेडशीट बदलायला किंवा बाथरूम क्लीन करायला, तिथे आपली एनर्जी घालवूया ना. जिथे गरज नाही तिथे आपली एनर्जी घालवायची नाही. मी काही करू शकत नाही इथे, मग कशाला उगीच हे करायचं? अशा वेळी कित्येक वेळा आपण पैसा आणि आनंद दोन्ही घालवतो. हेच काय कित्येक वेळा तुम्ही लोकांनी म्हणताना ऐकलं असेल, हां, मी किती रागवलो त्याला, व्यवस्थित ऐकवलं. हां, अहो तुम्ही त्याला व्यवस्थित ऐकवलं, तिथनं कोणाला काय मिळालं? तुम्हाला काही फायदा झाला तिथनं? नाही. त्यामुळे आपली एनर्जी आपण राईट प्लेसमध्ये वापरायला पाहिजे, योग्य ठिकाणी. आपली ताकद, आपली शक्ती आपण योग्य ठिकाणीच वापरायची. ह्याचे शिवाय आपले कितीतरी एनर्जी सकर्स आहेत बघा. एनर्जी सकर्स काय करतात ते? तुमच्याबद्दल तुम्हाला हे बोलता बोल नको तर बोलतात आणि तुम्हाला त्याच्यानं दुःख होते. त्यामुळे असले एनर्जी सकर्सांना सुद्धा बोलायचं नाही. आपण आपले कामानं त्यांना उत्तर द्यायचं, आपण आपले ग्रोथवर लक्ष द्यायचं.
एक पूर्वी कुठलं तरी एक गाणं होतं बघा, बैठे बैठे काय करे आ. त्यामुळे अशा वेळी आपण काय करायचं, आपले ग्रोथकडे, आपली कुठे वाढ होतीये हे बघून तिकडे लक्ष द्यायचं. आणि काही लोक आपलं मेंटल पीस घालवतात, मानसिक स्वास्थ्य. आणि हे कोण करते माहिती आहे का? कारणाशिवाय कधी कधी कोण कोण करतात बरं का. अहो अमुक अमुक का नाही ती तुला असं असं म्हणत होती बघ म्हणायचं. ॲक्च्युअल ती व्यक्ती म्हणाली आहे का नाही, अशा वेळी म्हणायचं ती म्हणाली आहे ना, तिला घेऊन ये आणि तिच्यासमोर मला सांग, मी काय तर दोघींनाही सुनावते, एवढं म्हणायचं. किंवा कधी कधी तोही बोलू नका, तुम्ही तुमचे कामावर कॉन्सन्ट्रेट करा आणि तो उत्तम करून त्यांना उत्तर द्या. सचिन तेंडुलकर बेस्ट एक्झाम्पल ह्याला. त्याला कधी कोणी काही कॉमेंट केली तरी, हे बघा खेळताना कधी कधी खेळ चांगला होतो, कधी कधी होत नाही. अशा वेळी त्याला कोणी त्याच्यावर क्रिटिसाइज केलं की तो तोंडानं कधी उत्तर देत नव्हता. तो पुढच्या मॅचमध्ये उत्तम करून दाखवायचं आणि त्याचे कामानं तो दुसऱ्याला उत्तर द्यायचा. त्यामुळे ह्याच्या पुढे आपण काय करायचं माहिती आहे का, आपली बडबड कमी करायची. म्हणजे गरज आहे तिथे बोलायला पाहिजे. सपोज तुम्ही लेक्चरर असाल, तुम्ही टीचर असाल किंवा तुम्ही यूट्यूबर असाल, अशा वेळी जिथे बोलायला पाहिजे तिथे बोलायचं, बाकी कारणाशिवाय बिलकुल बोलायचं नाही. नो डाऊट आपल्याला कंट्रोल करून घ्यावं लागते, आपल्याला सवय नसते. मला स्वतःला तरी बडबडायची सवय असल्यामुळे का नाही गप्प बसावंच लागत नाही. माझा मुलगा म्हणतो कशाला एवढं बडबडायचं, हां आता हां आज पाऊस येतो का वाटते, हो सगळ्यांना दिसते की तर तर बोलायचं कशाला, असं त्याचं म्हणणं आहे. हे बरोबर आहे, आभाळ आहे, पाऊस पडण्यासारखा आहे, सगळ्यांनाच दिसते, तर मग बोलून आपली शक्ती कशाला घालवावी. त्यामुळे आपण आपले एनर्जी सकर्स असतात त्यांच्याकडे भरपूर लक्ष द्यायचं आणि आपली एनर्जी वाया घालवायची नाही. एक दोन रुपयेसाठी घासाघास करून किती आपलं एनर्जी घालवायची का, हे विचार कराय. नो डाऊट तुम्ही मोठं काहीतरी डील करता, हजारांची तुम्हाला तिथे फायदा होणार आहे हजारो रुपयांचा, ते ठीक आहे, मान्य करते मी. पण एक रुपया दोन रुपयासाठी नाही गरीब घेऊ देत की, असा विचार करायचा. आणि कोणी काही म्हटलं तरी आपला रिमोट त्यांच्या हातात द्यायचं नाही. ते आपलं कौतुक केला म्हणून वर चढायचं नाही, ते आपल्याबद्दल काही वाईट वाटलं म्हणूनही दुःखी व्हायचं नाही. म्हणजे आपला रिमोट हा आपले स्वतःकडेच असायला पाहिजे. त्यामुळे करायचं ना ते आजपासून आपला रिमोट आपल्याकडेच ठेवायचा आणि आपले एनर्जी सकर्सांना लांब ठेवायचा. अच्छा, have a good day.